मस्त अशी झणझणीत kolhapuri misal कशी बनवायची, त्यासाठी इथे मी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली आहे, छान धुवून घेतली आहे. हिला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी कुकरमध्ये ही सगळी मटकी काढून घेतली आहे. जवळपास एक दोन कप मटकी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. मी जवळपास एक तीन ग्लास पाणी घातलं आहे ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्या पाण्यातच आपल्याला तो misal बनवायची आहे. सो ह्याच्या पाणी तीन कप मी घेतलेलं आहे, तीन ग्लास. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे थोडंसं आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि आता ह्याला मंद आचेवर आपल्याला एक तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. सो आच कमी करायची आहे आणि एक तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहे. आता मसाल्याची तयारी करू. त्याच्यासाठी मी इथे तीन कांदे घेतले बारीक स्लाईस करून. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आता इथे मी एक चमचा खसखस, दोन चमचे मगजबी आणि थोडेसे शेंगदाणे म्हणजे की एक टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत, ते घालायचे. ह्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे, एक अर्धा कप पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. आणि ह्याला उकळत ठेवायचं आहे आपल्याला, पाणी अर्धं होईस्तोवर. आता इथे मी खोबरं, खसखसचे जे वाटण आपण उकळून घेतलं होतं ते, कांदा आणि खोबरं हे सगळं मी याच्यात मिक्स करून याचं वाटण करून घेतलं. आणि आता इथे मी टमॅटो घेतले आहे, एक दोन मोठे टमाटर घेतले आहे, ते पण बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण इथे फोडणीची तयारी करूया. इथे बघा आपला कुकर झालेला आहे. ह्याच्यातलं जे पाणी आहे हे मी सगळं काढून घेणार आहे. मटकी साईडला ठेवायची, आपल्याला फक्त पाणी हवं आहे. आता हे पाणी बघा, हे असं साईडला पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, हे फोडणीत घालायचं आहे. आता ही जी मटकी आहे ही पण छानपैकी शिजली आहे, हिला आपण साईडला ठेवू. तोच तर बघा आपले तेजपान छान लाल झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी खडा मसाला पावडर घालणार आहे. खडा मसाला पावडर नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करा किंवा तुम्ही खडे मसाले पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये हा आपला कांदा, खोबरं, खसखस आणि ह्याचा मसाला जो आपण वाटून घेतला होता तो घालायचा आहे ह्याच्यामध्ये. आणि तो घालून ह्याला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण कांदा आणि खोबरं दोन्ही कच्चं घेतलेलं होतं. सो त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, लालसर होईस्तोवर. आता शे शिजवत असताना इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे, एक दोन मोठे चमचे घालते. तो तेलातच घालायचा, त्यांनी कट पण छान येतो, रंग पण छान येतो आपल्या भाजीला म्हणा किंवा मिसळीला, आणि चव पण छान लागते. सो आता हे सगळं घालून आपण छानपैकी हा मसाला भाजून घेऊया. लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे, ह्याचा छान रंग बदलला पाहिजे.
आता एक चार ते पाच मिनटं ह्याला छानपैकी भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे, जी आपण करून घेतली होती. ती घालूनसुद्धा ह्याला एक पाच ते सात मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. टमाटरचा कच्चेपणा जाईस्तोवर, कारण टमाटरसुद्धा आपण आधी उकळून वगैरे काही घेतलेला नव्हता किंवा शिजवूनही घेतलेला नव्हता, तोही कच्चाच आहे. आता ही जी प्रोसेस आहे मसाला भाजण्याची, तुम्ही कसा भाजता त्याच्यावर तुमची भाजी डिपेंड असते, त्याच्यावर त्याचा रंग डिपेंड असतो आणि चवसुद्धा डिपेंड असते. आता जे हे टमाटर आणि कांद्याचं जे आहे हे आपण सगळं कच्चं घेतलं होतं. तुम्ही ह्याला जितकं छान शिजवाल, जितका वेळ शिजवाल तितका त्याचा रंग आणि चव अजून वाढते. जर तुम्ही ही प्रोसेस अर्ध्यात सोडून दिली किंवा थोडा वेळ दोन ते तीन मिनटं परतवून दिलं आणि बाकी तिखट हळद मीठ घातला तर काय होतं ना, तो रंग पांढरटच राहतो भाजीचा आणि चव पण अशी कच्ची लागते. त्यामुळे हे शिजवा, थोडा वेळ लागेल जास्त शिजवायला, पण तेवढा वेळ त्याला लागू द्या, फक्त ह्याला छान शिजवू द्या. आता ह्याच्यामध्ये आपण आपले सगळे ड्राय मसाले घालूया. हळद, तिखट, धनेपूड घालणार आहे, जिरेपूड घालणार आहे आणि काळा मसाला घालणार आहे, हे सगळे मसाले. आता मिसळ थोडी झणझणीत असते म्हणून मी याच्यामध्ये तिखट थोडं जास्त घालणार आहे. आपण कांदा लसूण चटणी पण घातलेली आहे, त्या अंदाजानेच आपल्याला तिखट पण घालायचं आहे. आता ह्याच्यात मी सगळे ड्राय मसाले घातले, तिखट थोडं जास्त घालणार आहे मी याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये मी तीन चमचे अंबारीचं तिखट वापरलं आहे, जे लाल एकदम तिखट असतं ते, आणि दोन चमचे मी याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची वापरली आहे हलका रंगासाठी. आता हे आपलं टाकून झाल्यानंतर आता हे सगळे ड्राय मसाले आपण घातले, ह्यालासुद्धा तेलामध्ये एक चार ते पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. आणि हे सगळं शिजवत असताना ना गॅस फुल फ्लेमवर नाही ठेवायचा, जितका तुम्ही आच कमी ठेवाल तितकं चांगलं, जितका तो कमी आचेवर शिजेल तितकं चांगलं. त्यामुळे मी आच जी आहे ती मीडियम लो ठेवलेली आहे आणि तेवढ्यावरच मी ह्याला छान शिजवून घेते. थोडा एक दहा ते पंधरा मिनटं वेळ लागतो मसाला शिजायला, पण जितका छान शिजेल ना तितकी ती भाजी अजून छान लागते. सो बघा आता ह्याला छान उकळी यायला लागलेली आहे आणि ह्याला तेल पण छान सुटत आहे. आणि आपल्या ज्या मिसळीला मेन आहे तो म्हणजे कट आहे, तो छान यायला पाहिजे. आता हे छान शिजून राहिलं आहे आपलं. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. जे आपण मटकीचं पाणी करून घेतलं होतं तेच मी गरम करायला ठेवलं आहे आणि ते ह्याच्यात आता घालायचं आहे. थोडं थोडं घालायचं पाणी, थोडं थोडं घातलं तरच त्याला छान कट येतो किंवा तर्री येते. एकदम सगळं पाणी टाकून दिलं तर त्याला तेल लगेच सुटत नाही, वेळ लागतो किंवा ते दबून जातं आतमध्ये. सो थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं तेल आपल्याला वर काढायचं आहे. त्यामुळे बघा आता मी थोडंसं पाणी घातलं, मिक्स केलं, बघा तेल किती छान सुटलं आहे ह्याला.
त्यामुळे कधी पण रस्स्यांच्या भाज्या करताना किंवा कट हवा असेल आपल्याला किंवा तर्री हवी असेल त्यावेळेस गरम पाणी घालताना ना थोडं थोडं गरम पाणी घालून त्याला तेलाला पूर्ण बाहेर काढायचं आहे आपल्याला. एकसाथ सगळं पाणी टाकून दिलं तर तेल ते पूर्ण व्यवस्थितपणे बाहेर येत नाही. हे बघा आता किती छान त्याला कट आला आहे, किती छान तेल सुटलेलं आहे. आता हा जो मसाला आहे आपला, आता हा मसाला जो आहे हा मी थोडासा काढून ठेवणार आहे साईडला. तो का काढला आहे तो मी तुम्हाला नंतर सांगते. सो असा मी हा थोडासा मसाला काढून घेतला आहे बाहेर. आता हा बघा आपल्याला तेल पण छान सुटलेलं आहे आणि आपला मसाला पण छान शिजला आहे. बघा तेल आणि मसाला वेगळा झाला आहे आपला. आता ह्याच्यामध्ये आपण उरलेलं गरम पाणी घालायचं आहे. ह्याला पाणी थोडं जास्त लागणार आहे आपल्याला. सो मटकीचं जेवढं पाणी आहे तेवढं पहिले पूर्ण गरम करून टाकून द्यायचं. इन केस जर पुढे अजून तुम्हाला वाटलं की अजून थोडंसं पातळ हवं आहे तर थोडंसं गरम पाणी तुम्ही अजून करून घालू शकता. आता इथे मी मटकीचं जितकंही पाणी काढलं होतं ते पूर्ण ह्याच्यात घातलेलं आहे, पण ह्याच्यात थोडंसं पाणी मला अजून लागणार आहे. हे बघा ह्याला तेल बघा किती मस्त सुटलेलं आहे. असं तेल सुटलं पाहिजे कारण आपल्याला ह्याच्यासाठी कट लागणार आहे वेगळा. बघा थोडासा रस्सा अजून हलका घट्ट आहे आणि हा शिजल्यावर अजून घट्ट होतो. बघा हे असं आपल्याला हवं आहे. सो इथे हे आपलं छान उकळलं आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं गरम पाणी अजून घालू. तर इथे मी अर्धा कप गरम पाणी अजून घातलेलं आहे. आता बघा याला तेलही खूप मस्त सुटलं आहे आणि आपला हा जो रस्सा आहे हा बनवून तयार झालेला आहे. मेन जो कट आहे तो बनवून झाला आहे. आता आपण प्लेट सर्व करायला घेऊया. आता इथे मी एक मोठी प्लेट घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जातं ते म्हणजे दह्याची वाटी. ही आहे आपली दह्याची वाटी. त्याच्यासोबत जाईल कांदा, लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर. ही आहे आपली सुकी मिसळ किंवा सुकी फरसाण. आता जो मी रस्सा काढून ठेवला होता मध्ये मसाला तो हा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तिखट हवं आहे अजून किंवा पातळ झाला खूप रस्सा तर तुम्ही थोडंसं हे मसाला त्याच्यात घालून खाऊ शकता, खूप सही लागतं ते सुद्धा. आता इथे एका प्लेटमध्ये मोठ्या बाउलमध्ये अशी मटकी घ्यायची आहे आपल्याला. आता पुष्कळ लोक याच्यात बटाट्याची भाजी वगैरे पण घालतात, पण आमच्या इथे ही पद्धत नाही घालायची, इथे साधी मटकीच असते. आता ह्याच्यावर घालूया आपण आपला कटचा रस्सा किंवा पातळ रस्सा म्हणतात त्याला तो. आता तुम्ही ह्याला हलकं घट्ट पण ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता, पण मी ह्याला खूप पातळ नाही केलं आहे, मग ते खायलाही फार पानचट लागतं. आता ह्याच्यावर घालायचा आपला कट, मस्त असा कट.
आणि ह्याच्यावर घालायची फरसाण. आता फरसाण इझिली मार्केटमध्ये मिळते, मिसळीची फरसाण म्हटलं की मिळते. आणि जर नाहीच मिळाली तर जी आपली एकदम साधी सिंपल फरसाण असते ती घ्यायची, तीसुद्धा ह्याच्यावर चालते. सो अशी ही सगळी फरसाण घालायची ह्याच्यावर. आता म्हणताना misal pav म्हणतात, पण सर्व ब्रेडसोबतच करतात. आमच्या इथे कोल्हापुरात ब्रेडसोबतच सर्व होते, त्यामुळे मी पण ब्राऊन ब्रेड ठेवली आहे. तुम्ही व्हाईट ब्रेड पण ठेवू शकता, तुम्ही पाव पण ठेवू शकता. आणि हा आहे आपला कट जो साईडला ठेवला आहे तो, हा कट आहे पण त्याच्यात थोडासा रस्सा पण आहे. सो अशी ही आपली मस्त अशी झणझणीत misal थाळी बनवून तयार झाली आहे. सो रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.